का गं पाय तो काही सांगितलंच नाही आल्यापासून, काय घरचं कसं काय चालू आहे, काय चालू आहे?
बरं चालू आहे.
बरं आहे ना?
हा.
तुला येऊन 2-3 दिवस झाले, काही फोन नाही, काही नाही माय मेवण्याचा.
झाले थोडे कुरकुर.
कुरकुर झाली? काय बोलले का?
हा, म्हणून तर आले.
म्हणजे राग नाही येईल काय तू?
हा.
मग तू तर मला असं काय म्हणले नाही, नुसतं म्हणे मी येईल आणि मला घ्यायला ये.
तुला सांगून टेन्शन देऊ का मी?
अगं पण मग मला सांगितलं असं मी बोलले असते ना पाहुण्यासोबत, का काहून असं वागता, काहून काय करता.
डब्याला उशीर झाला होता म्हणून कुरकुर केली होती.
मग डाब्यावरून भाई तुला तर माहिती ना तो दाजी ते बाबूराव कसे, त्याला जर माहित झालं ते पाहुण्याला काही बोलन पाय.
हा. तर त्यांना काय सांगू नको म्हणून मी सांगितलंच नाही.
नाही ना? मग आता असं करू आपण, तू ना 1-2 दिवस थांबा अजून, मग पाहुणे मी काय म्हणते आता ना 2-4 दिवस आलीच तर आहे आणि मग पाहुण्याला बोलून घ्या आपण, मग काही दाजी त्यांना समजून सांगतील नाही का, मग काय झालं असं ते एवढं तेवढं तर मग समजून घेतील ते बी.
हा. हम्म. हा. हम्म.
पण आता आहे ना म्हणजे इथं राहून तो जर आम्हाला काही सांगितलंच नाही, आम्हाला काय माहिती होणार.
मग तुम्ही त्याला बोलवून घ्या ना दोघं जण.
हा मग असं करू आपण, तो दाजी आले का मी त्याला बोलून घेत पाहुण्याला, फक्त तू काय बोल नको, तू बी लय चरचर करती.
हा. हा, मी काही नाही बोलणार.
हा आम्हाला माहिती आहे, असं घरी बोलतो आपण असं तिथं नाही चालत. नवरा माहिती ना तुला कसा राहतो. हा मग जरा समजून घ्यायचं आपण बी. बरं तू बाईस, मी आवरून घेते, मग झाडून बिडून घेते. हा
हा.
काय सांगा बाई आजकालच्या पोरीला, आता नुसतं डब्यावरून कोणी भांडण करीन का नवरा का होईना, आणि लगेच आले रागा रागा. आता काहीतरी करावं लागेल ना, मला डोकं लावावं लागेल. त्यांना सांगते की तिला ना गोड गोड बोलून नेऊन सोडा, त्या पाहुण्याला समजून सांगा, नाही तर असं किती दिवस चालणार आहे.
बाथरूमला.
बाथरूमला चालले का?
हा.
बरं जाय मग.
हा, पाणी आहे ना बाथरूम?
हा पाणी आहे, टाकी भरेल का?
बरं, मला लय वेळच जायचं होतं.
मुझे पीने का शौक नहीं, नानी ना नानी ना रा नानी नानी ना रानी ना नानी नी. अरे या बाथरूमची कडी सुद्धा आता लावलेली नाही. काय लोक वागात आणि हागाता काही समजत नाही राव. त्याच्यामुळेच आहे ना आपल्या भारत देश हा एकदम गचाळ झालेला आहे. भारत सरकार खूप खर्च करतं, स्वच्छता अभियान राबवतं, परंतु लोकांचं काम नाही का संडासची बाथरूमची कडी लावून घ्यायची. आता बघा मध्ये प्रोग्राम चालू असेल आणि खुशाल कडी उघडी. चला आता आपण ते व्रतच पाळलेले समाजसेवा करायची, आपण समाजसेवा करू. लोकांचे तर फार भुंडे बी धुतले ना तरी कमीच आहे लोकांना. जातो आता आपलं आपलं काम करावं, कडी लावून घ्या तो. अशी कडी लावल्यानं बिघडलं कुठं? हं? खुशाल कडी उघडी चालला प्रोग्राम मध्ये. रा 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 रा.
बाई, कडी कोण लावली आता मधी. ताई, ही कडी कोण लावली बाई आता बाहेरून? समजलं नाही की मध्ये जा असेल म्हणून कडी.
हिला. अरे बाथरूम आहे ना, आतून लावलं का बाहेरून? का ग, काय झालं का?
दरवाजा कोण लावला बाहेरून? कडी लावली बाई.
कोणा लावली बाहेरून?
काय माहित बाई.
बाई तू मध्येच होती.
बाई,
मी म्हणते किती टाइम झाली, काऊन येईना अजून बाहेर? कोणा लावली हो?
कोण लावली ती कडी?
काय माहिती.
कोणतरी गाणी म्हणत आलो होतं इथं तिकडं.
गाणे म्हणत आपल्या गावात असं.
बाई, कुशल कडी लावून घेतली. अगं समज नाही का बाथरूम मध्ये असेल म्हणून.
पीने का शौक नहीं दरे
हे बाई गाणी मध्ये हेच असेल.
हाय हाय बाबा, हाय तुमचं
नारी. काय काम आहे?
गाणं तुम्हीच म्हणतात ना?
अहो, गाणं म्हणणं मला एक छंद आहे माझा तो.
मग कडी कोण लावली बाथरूम?
तुम्हाला गाणं म्हणून दाखवू एक मी.
बाथरूमची कडी कोण लावली?
हे हा तो एक छंद आहे मला.
हा कायचा?
खरं म्हणजे मला आहे ना सामाजिक कामाची आवड आहे. लोक आहे ना संडास करतात मॅडम, लघवी करतात, आंघोळ करतात आणि खुशाल दरवाजे उघडे ठेवतात.
हा हा.
आपण मी मध्ये होती त्याच्यात,
अहो, पोरगे मध्ये होती बाथरूम मध्ये आणि तुम्ही खुशाल बाहेरून कडी लावली.
तुम्हाला कळालं नाही का?
हा
नाही नाही, मला हे बाय मला जे कळतं.
फार कोरडी पडली ना, तुम्हाला कळायला पाहिजे की बाहेरून कडी उघडी म्हणजे आत कोणी असल.
अहो मॅडम असं काय माहिती तुम्ही कडी
मग ते तुम्ही वाजून पाहायचं ना, आहे का कोणी आतून म्हणून.
ते बाय वाजून पाहिल्यावर.
अहो पण आमचं बाथरूम आहे, आम्ही उघडा ठेवू नाही तर लावून घेऊ. तुम्हाला घेणं काय त्या संग?
फार बाई वर डोर तिकडं ताण लागली मला.
हा या कोणता छंद आहे तुमचा?
एकदम चुकीचा मुद्दा आहे मॅडम तुमचा वाला.
कस काय?
अहो हे जे काम आहे ना संडास लघवीचं, याचा कोणाला त्रास होणार नाही. हवेमध्ये प्रदूषण पांगल्या जातं त्याचं
तुम्हाला काय त्रास झाला बरं त्याचा?
ते काय सार्वजनिक आहे का?
त्याचा मग
तुम्हाला वास आला का? आता इथं उभ्या तुम्हाला वास आहे का त्याचा?
नाही नाही, आता पॅक केला, आता वास बंद झाला, पण मगाशी कडी उघडी होती ना.
अहो आमचं बाथरूम एवढं स्वच्छ आहे, त्या टोपीचा कलर पांढरा आहे, त्याच्यावर स्वच्छ आमचं बाथरूम जाऊन पा.
मग जाऊन पहा तुम्ही.
मॅम तुम्ही हे जे बाथरूम बांधलेलं आहे ना हे अगदी रस्त्यावर आहे.
हा हा.
शिवाय रस्त्यावर असून तुम्ही खुशाल दरवाजा उघडा ठेवतात आणि मध्ये प्रोग्राम करतात.
अहो रस्ता इकडे राहिला नाही, आमच्या हद्दमध्ये ना, आम्ही काय करू आमच्या हद्दीत?
नाही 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 नाही, मी तर म्हणतो तुम्हाला हागायची अक्कल नाहीये.
हो नीट बोलायचं बर का.
हा हा,
हागायची अकल काय आला ती बरोबर आहे, ती हागू तिथूनच.
हा
हागायची अक्कल असती तर तुम्ही दरवाजा उघडाच ठेवला नसता ना.
ते आमचं दार आहे.
अहो मध्ये होते ना मी.
आज जर पोरगी मेली असते मध्ये मग आडून आडून.
नाही नाही नाही, मारणार नाही. पोरगी किंवा समाजाला का मरण येतं किंवा आजारी का पडतो माहितीये का? हे हवेमध्ये प्रदूषण होतं याचं.
तुमचं गाव तिकडे ना, तुम्ही तिकडे समाजसेवा करा, इकडं नका करू समाजसेवा.
हा
नाही नाही नाही, तिकडं नाही.
हे काय सरकारी बाथरूम आहे का समाजसेवा करायला निघाले तर?
अहो मॅडम सरकारी नाही, परंतु आपणच सरकार आहे. सरकार काय म्हणतं, स्वच्छता अभियान राबवतं, हजारो रुपये खर्च करतं त्याच्यावर.
म्हणजे मग तुम्ही संडाशी घासत असाल,
बोला वाढवा बोलू नका, बंद करून
सेवा करताना मग बाथरूम धुत असाल ना.
अरे सांगावं मॅडम ताई तुम्ही यांना कोण आहे तुमच्या?
माझी बहीण आहे ती पाहुणे आले.
आता मी हाकले ते पाणी सोडा बरं जाऊन, ती समाजसेवा
हा का?
तुम्ही खुशाल कोरडून घेतला
करा.
बघा आता हे शोभतं का हे पाहुणीला बोलणं?
पोरीला. तुम्ही नाही या गल्लीत येत ना, तिकडून जायचं बरं.
नाही नाही नाही, माझं काम आहे, दरवाजा उघडा दिसला का मी कडी लावून घेत असतो, तुम्हीच दक्षता घ्या.
हा
बाई काय बाई,
ह्यो काय छंद आहे बा असं?
हा हा, आणि ध्यानात धरा, कधी बी आहे ना कडी लावून मध्ये प्रोग्राम करत जा.
जा तुम्ही, मला येऊ नका इकडं.
अजून इकडे आले मी कुत्र्याला पाठीला तुमच्या मांग.
नाही नाही नाही, असं असं नाही करायचं.
तुम्ही आता इकडे जाऊ नका. हा.
आगावासारखं बोलू नका. चुका करतात तर करतात आणि परत मला हे करतात का?
अहो आमचं बाथरूम, आम्ही हागू, आम्ही मुतू, आमचं आहे ना सगळं.
अहो मॅडम, तुम्ही उलट मला thank you म्हणायला पाहिजे.
कशाबद्दल?
Thank you काला मेली असती मग का thank you? इकडे जीव गेला असता ना.
कशाबद्दल?
नाही नाही नाही, जीव नाही जाणार तुमचा वाला. फक्त इथून पुढे दक्षता घ्या. कडी लावून आतून बी लावायची आणि बाहेरून लावायची, मग आपला प्रोग्राम करायचा.
आहे भाऊ, आम्ही लावून नाही निघ बरं.
हा हा हा.
लगेच निघ. म्हणजे आमच्याच कड्या लावून आम्हालाच सांगू राहिलं.
बाई बाबा डोक्यात आहे का नाही? सुकुशल कडी लावून घेतली त्याने.
आहे ना. अगं पण बरं झालं ना मी इकडे आले, नाही तुझं पर कोरडी पडली असती.
मग
हा काय माणूस आहे बाई, कडे लावून लावून.
समाजसेवा करायला निघलं पाहिलं का?
समस्या तिकडे कर म्हणते का सार्वजनिक काय?
ते गॅरेजला सोडून चला समाजसेवा करायला येड्यावानी.
चल घरी चल. बरं झालं ना बाई, रिकामं काम.
हा बाई.